कोणीतरी खूप चांगलं सांगितलंय, तुम्ही कितीही देवदेव केले तरी कर्म तुमची काय पाठ सोडत नाही. देवपूजा करून तुम्ही अध्यात्माच्या मार्गाकडे जाऊ शकता, पण कर्मांपासून सुटका होत नाही. कर्माचे फळ तुम्हाला नक्कीच मिळते. तर अशीच एक छोटी मोठी सुंदर गोष्ट मी तुम्हाला सांगत आहे. दोन चोरांची गोष्ट आहे. दोन चोर होते, ते छोट्या छोट्या खेड्यांमध्ये जाऊन चोरी करत असत. चोरी करत पण ते काय करत होते, दोनच चोर, पण चोरी केलेला जो काही माल असायचा, हिस्सा असायचा, मग ते तुकडे ते दोन भागात नाही करायचे, पण त्याचे तीन भाग करायचे. मग आज काही चोरी केली तर त्याचे समान तीन भाग करायचे. एक चोर पहिला घ्यायचा, दुसरा चोर दुसरा हिस्सा घ्यायचा, तिसरा हिस्सा मात्र ते नेऊन देवाच्या मंदिरात ठेवायचे. हे यांचं रोज चालू होतं. रोज रात्र जरी लोकं झोपली की ह्यांचं हे रोजचं हे काम होतं. त्यांना असं वाटत होतं, आम्ही चोरी करतो आणि देवाला आमचं जे काही ते उरलेला हिस्सा आहे, एक तिसरा हिस्सा आम्ही देवाला देतो, याचा अर्थ आम्हाला पापमुक्ती झाली, आम्ही जे काही पाप करतो त्यापासून आमची सुटका झाली. परंतु खरंच असं असतं का? देवाचा हिस्सा देवाला दिला म्हणून देव खुश होणार? तुम्ही चोरी करून आणा, त्याच्या घरात तुम्हाला तळतळाट भेटणार, देव थोडी तळतळाट घेणार आहे, बरोबर की नाही? तर हे असं चालू होतं. त्यांना असं वाटायचं आम्ही पापमुक्त आहोत, आमच्या माथी पाप नाही आहे, कारण आम्ही चोरी करतो, देवालाही हिस्सा देतो. ते असे चोरी करता करता एक दिवस एका मंदिरात आले. त्यांना मंदिरात एक साधू दिसला, तो तिथे झोपला होता. त्यांनी त्या मंदिरात त्या साधूला उठवलं आणि त्याला सांगितलं, आम्हा आम्ही चोर आहोत आणि आम्ही चोरी करतोय, तुझ्याकडे जे काही असेल ते आम्हाला दे, नाहीतर हा सुरा आहे हा आणि तू आहेस, आम्ही तुला इथेच मारून टाकू. मग तो साधू म्हणाला, तुम्ही मला मारून काय करणार आहात? तुम्हाला काय मिळणार आहे? माझ्याकडे तुम्हाला द्यायला काहीच नाही आणि चोरी करून तुम्ही तरी पापाचे भागीदार का होत आहात? त्यावर ते म्हणाले, नाही नाही, आमच्या डोक्यावर कोणतेही पाप नाही. आम्ही जे काही चोरू करतो त्याचा एक हिस्सा आम्ही देवाला देतो, आम्ही दान करतो. कसं काय आमच्या माथी पाप असणार आहे? आम्ही पापमुक्तच आहोत, आम्ही तुझ्यापेक्षाही श्रेष्ठ आहोत, कारण आम्ही दानधर्म करतो. त्यावर तो म्हणाला, तुला वाल्याचा वाल्मिकी झाला ही कथा माहीत आहे का? वाल्मिकी जेव्हा चोरी करून येत असे, तो सुद्धा असा भटका चोर होता, तो लोकांना मारत असायचा, पण त्याच्या पापाच्या भागीदारीसाठी त्याची बायको, त्याची मुलं सुद्धा नव्हती. ते पाप फक्त त्यालाच होतं, कारण ते त्याचं कर्तव्य होतं मुलांना, बायकोला लहानाचं मोठं करणं. त्यासाठी तो कुठून कमवून आणतो याच्याशी त्याच्या बायकोचा किंवा मुलांचा संबंध नव्हता. तसंच तुमचंही आहे. तुम्ही देवाला दान करता त्याचा काही फायदा होत नाही, कारण देवाच्या दानापेक्षा तुम्ही ज्यांचं सोनं किंवा ज्यांचे पैसे चोरी करून आणताना त्यांचा तळतळाट खूप मोठा आहे.
ते दान करून तुम्हाला पुण्य नाही तर पापच मिळतं, कारण ते जे दान तुम्ही केलं त्यात इतरांचे कष्टाचं मेहनतीचं फळ आहे ते, आणि ते तुम्ही सहजासहजी चोरून आणून देवाला देता, देव ते स्वीकारतही नाही आणि तुम्हाला कोणत्याही प्रकारचे पुण्यही मिळत नाही. तुम्ही एक काम करा, तुम्हाला देण्यासाठी आता सध्या माझ्याकडे काहीच नाही, मी हा फक्त एक कोंबडा बाळगला आहे, तो तुम्ही तुमच्याकडे ठेवा आणि जो काही आहे तो वाटून घ्या, हवं असेल तर देवाला पण द्या, बघू देव स्वीकारतो आहे की नाही. आता खरंच त्या चोरांना प्रश्न पडला, आता ह्या कोंबड्याला जर कापला, त्याचे तीन हिस्से केले, ते दोघजण तर खाऊ शकत होते, पण देव खाणार का, देवाला कसा देणार तो? ते विचार करायला लागले, पण त्यांच्या विचाराला अंत काही मिळेना. शेवटी साधू संत म्हणाले त्याला, हे बघ, हेच सत्य आहे, कारण तू जे काही कमवतोय, जे काही चोरी करून देवाला आणून देवतोय तो देव स्वीकारत नाही. तू जे मेहनत करून कष्ट करून देवाला देशील ना तेच देव स्वीकारतो. इवन तू देवाला नाही दिलंस, एखाद्या गरिबाला त्याच्या भुकेला त्याच्या तहानीला त्यावेळी त्याला काही दिलंस खायला प्यायला तर ते जास्त जास्त पुण्य तुला मिळेल. म्हणून जर तुम्हाला असं वाटत असेल की एखादं चांगलं कर्म करून तुम्हाला पापापासून मुक्तता मिळेल तर असं नाही. पुण्याची गणना ही वेगळी होते, पापाची गणना ही वेगळी होते. पापासाठी जे काही आहे, जे काही कर्म आहे, पापाचे जे काही भोग आहेत ते आपल्याला इथे भोगावेच लागतील. म्हणून अशी मूर्खपणा कधीही करू नका. नेहमी चांगल्या मार्गावर जा. देवाला दानच करायचं असेल तर चांगल्या मार्गाने, कष्टाने, मेहनतीने एक रुपया जरी दान केला तरी तो देवाला पावतो. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.